नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून संजय पाटील यांचा पराभव करत रोहित पाटील यांनी बाजी मारली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे रोहित पाटील अवघ्या पंचवीस वर्षात आमदार झाले. ते राज्याचे माजी गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांचे पुत्र आहेत. आज सकाळी शरद पवार गटाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले. शरद पवारांकडून रोहित पाटलांवर मोठी जबाबदारी देण्यात आली. रोहित आर आर पाटील यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोदपद देण्यात आलं आणि रोहित पाटील हे महाराष्ट्रातील सर्वात तरुण मुख्य प्रतोद ठरले आहेत. तर प्रतोद म्हणून उत्तम जानकर यांची वर्णी लागली आहे. त्याचबरोबर कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना गटनेते पदावर नियुक्त करण्यात आलं आहे. या संदर्भात जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. ते काय म्हणाले आहेत तुम्हीच बघा.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते म्हणून श्रीयुत जितेंद्र आव्हाड यांना गटनेते म्हणून निवडण्यात आलं. राष्ट्रवादी विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित आर आर पाटील यांची निवड करण्यात आली आणि त्यांना जोडून प्रतोद म्हणून माननीय उत्तम जानकर साहेब यांची निवड करण्यात आली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ते विनामूल्य आहे.